सध्या जगभरात चर्चा आहे ती ऑपरेशन सिंदूरची. आपल्या भारताच्या दोन रणरागिणी म्हणजेच कर्नल सोफिया कुरेशी आणि विंग कमांडर व्योमिका सिंग यांनी ज्यावेळी पत्रकार परिषद घेऊन या संपूर्ण मोहिमेची माहिती सांगितली तेव्हा देशावर प्रेम असणाऱ्या प्रत्येक भारतीय नागरिकाचा ऊर अभिमानाने भरून आला. पण या संपूर्ण ऑपरेशनची कमान एका व्यक्तीच्या खांद्यावर आहे आणि ती व्यक्ती म्हणजे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार ajit doval. अवघ्या पंचवीस मिनिटात दहशतवाद्यांचा खात्मा करणारे ajit doval हे भारताचे जेम्स बॉन्ड या नावाने सुद्धा ओळखले जातात. त्यांच्याविषयीच आजच्या या भागात आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी बागेश्री पारनेरकर आणि आपण पाहत आहात साप्ताहिक विवेक. गेल्या अकरा वर्षात जेव्हा जेव्हा भारतावर संकट आलं तेव्हा ajit doval यांची रणनीती ही अतिशय महत्त्वाची ठरली. मग दोन हजार चौदा साली इराकमध्ये अडकलेल्या भारतीय नर्सेसची सुटका किंवा म्यानमारमधल्या अतिरेक्यांविरोधातली मोहीम किंवा डोकलामचा वाद, या सगळ्या प्रश्नात ajit doval हे पुढे होते. त्यानंतर दोन हजार सोळा साली झालेला सर्जिकल स्ट्राईक आणि दोन हजार एकोणीस साली झालेला एअर स्ट्राईक यानंतर प्रत्येक भारतीयाच्या ओठावर ajit doval हे नाव होतं. पंतप्रधान narendra modi यांचं खास ब्रह्मास्त्र अशी सुद्धा त्यांची ओळख आहे. जेव्हा जेव्हा देशाच्या सुरक्षेचा प्रश्न निर्माण होतो तेव्हा एका व्यक्तीकडे लक्ष जातं आणि ती व्यक्ती म्हणजे ajit doval. बचावात्मक आक्रमण म्हणजे दहशतवाद्यांचा जिथे उगम होतो तिथेच त्यांना नेस्तनाबूत करणं हा सिद्धांत ajit doval यांनी मांडला. त्यामुळे उरी हल्ल्यानंतर झालेला सर्जिकल स्ट्राईक असो किंवा पुलवामा हल्ल्याला भारताने दिलेलं उत्तर किंवा आत्ताचं ऑपरेशन सिंदूर, या सगळ्या मोहिमांमध्ये ajit doval यांच्या या सिद्धांताचं यश दिसतं. आंतरराष्ट्रीय राजकारणात जर पाहिलं तर ajit doval यांच्या रणनीतीमुळे भारताचा एक दबदबा निर्माण झालाय. खरं म्हणजे पाकिस्तानात तब्बल सात वर्ष ajit doval यांनी गुप्तहेर म्हणून काम केलं. त्यामुळे पाकिस्तान विरोधातल्या कोणत्याही मोहिमेत ajit doval यांची भूमिका अतिशय महत्त्वाची ठरते. त्यांनी त्यांच्या कार्यकाळात अनेक मोहिमा यशस्वीरित्या पूर्ण केल्या आहेत. आता गुप्तहेर म्हणून एखाद्या देशात जाऊन राहणं हे काही सोपं नाहीये. स्वतःची ओळख लपवून वेषांतर करून राहणं म्हणजे जीवावर उदार होऊन काम करण्यासारखं आहे. आता या सगळ्या परिस्थितीत ajit doval यांच्या एका कामगिरीची आठवण होते, म्हणजे तो किस्सा इथे सांगावासा वाटतो. एकोणीसशे चौऱ्याऐंशी सालचं ऑपरेशन ब्लू स्टार अनेकांना आठवत असेल, म्हणजे भिंद्रनवाले आणि अनेक शीख अतिरेक्यांनी सुवर्ण मंदिराला त्यांचा अड्डा बनवला होता. ऑपरेशन ब्लू स्टारच्या जखमा ताज्या असतानाच एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली पुन्हा एकदा खलिस्तानवाद्यांनी सुवर्ण मंदिराला त्यांचा अड्डा बनवला.
आणि त्यावेळेस सुद्धा परिस्थिती हाताबाहेर गेली होती. ajit doval यांची नियुक्ती तेव्हा इंटेलिजन्स ब्युरोमध्ये होती आणि आतल्या अतिरेक्यांविषयी काहीच माहिती नव्हती. म्हणजे किती अतिरेकी आहेत किंवा त्यांच्याकडे किती शस्त्रसाठा आहे हे काहीही माहीत नव्हतं. आणि आत्तासारखी इलेक्ट्रॉनिक सर्व्हिलन्स यंत्रणा सुद्धा तेव्हा उपलब्ध नव्हती. त्यामुळे मानवी हेरगिरीशिवाय पर्यायच नव्हता. म्हणजे कोणाला तरी हेर बनून आत जाणं आणि सगळी माहिती काढून आणणं हे खूप गरजेचं होतं. पण आत जाणार कोण? अचानक एक दिवस सुवर्ण मंदिराच्या परिसरात एक सायकल रिक्षावाला आला आणि तो मंदिराच्या भोवती घिरट्या घालत होता. आता त्या रिक्षामध्ये कोणीच प्रवासी नव्हता, तरी पण तो का फिरतोय हे तिथल्या मंदिराच्या बाहेर उभ्या असलेल्या दहशतवाद्यांना म्हणजे त्या अतिरेक्यांना काही समजेना. शेवटी त्या अतिरेक्यांनी त्या रिक्षावाल्याला पकडलं आणि आतमध्ये आणलं. आता आतमध्ये नेल्यावर त्या रिक्षावाल्याला जबर मारहाण करण्यात आली. मग त्याची चौकशी झाली. जेव्हा त्याला बोलण्याची संधी मिळाली तेव्हा त्याने असं सांगितलं की तुमचं प्रमुख कोण आहे, मला त्याला भेटायचंय. पण अतिरेक्यांचा काही विश्वास बसला नाही. रिक्षावाल्याने सांगितलं की मी रावळपिंडीहून तुम्हाला भेटण्यासाठी आलोय, म्हणजे I S आयचा एजंट आहे असं त्याने सांगण्याचा प्रयत्न केला. मग अतिरेक्यांना काही विश्वास बसत नव्हता. शेवटी त्या रिक्षावाल्याने तिथल्या अतिरेक्यांची नावं सांगितली, I S आयच्या काही अधिकाऱ्यांचे संदर्भ दिले, अतिरेक्यांचं प्रशिक्षण कुठे चालू होतं हे सगळं सांगितलं. तब्बल तीन महिने हा सायकल रिक्षावाला त्या मंदिराच्या परिसरात येत होता. त्यानंतर हळूहळू अतिरेक्यांचा त्याच्यावर विश्वास बसला. आपण I S I agent असल्याचं रिक्षावाल्याने त्या अतिरेक्यांना पटवून दिलं. या संपूर्ण कार्यकाळात त्या रिक्षावाल्याने आतमध्ये नेमके किती अतिरेकी आहे किंवा मंदिरातला गुप्त मार्ग काय आहे, कुठून बाहेर पडू शकतो, अतिरेक्यांकडे किती शस्त्रसाठा आहे, कुठे कुठे ते लपून बसलेत, त्यांची काय योजना आहे, या सगळ्याची बरोबर माहिती घेतली. आणि एकदा अतिरेक्यांना काही हव्या असलेल्या वस्तूंची यादी घेऊन तो रिक्षावाला बाहेर पडला आणि रिक्षा घेऊनच सरळ सुरक्षा दलाच्या मुख्यालयापर्यंत येऊन पोहोचला. अर्थातच सुरक्षा रक्षकांनी तिथे त्याला अडवलं. रिक्षावाल्याने स्वतःची खरी ओळख सांगितली. सुरक्षा रक्षकांनी एक कडक सलाम ठोकला. आजूबाजूचे लोक पाहत होते आणि तो रिक्षावाला होता ते म्हणजे ajit doval. आणि त्यांच्या हुशारीमुळे रक्ताचा एकही थेंब न सांडता ऑपरेशन ब्लॅक थंडर असं त्या मोहिमेचं नाव होतं आणि ही मोहीम यशस्वीरित्या पूर्ण झाली. अविनाश थोरात यांनी लिहिलेल्या ajit doval गुप्तहेर ते राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार एका गुप्तहेराची चित्तथरारक कहाणी या पुस्तकात याविषयी सविस्तर लिहिलंय. अगदी खरंय, गुप्तहेराचं संपूर्ण काम हे चित्तथरारकच असतं. आणि ajit doval यांचा जर पोलीस अधिकारी ते राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार हा संपूर्ण प्रवास पाहिला तर तो चित्तथरारक असाच आहे.
आता आपण जर विचार केला तर प्रत्येक मोहीम ही वेगळी होती, म्हणजे त्यावेळेसची परिस्थिती वेगळी होती. अशा वेळी धोरणात्मक नियोजन, गुप्त माहितीचं सखोल विश्लेषण, प्रभावी रणनीती याच्या जोरावर ajit doval यांनी प्रत्येक मोहीम ही फत्ते केली. आता पाकिस्तानच्या बाबतीत बोलायचं झालं तर शत्रूच्या घरात शिरून एकदा नाही, दोनदा नाही तर तीनदा पाकिस्तानला धडा शिकवलाय आणि आत्ताचा हा धडा पाकिस्तान कधीच विसरणार नाही. म्हणजे यामध्ये भारतीय सैन्याचं कौतुक आहेच, त्यांच्याशिवाय ही मोहीम यशस्वी होऊच शकत नाही. पण त्याचबरोबर त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे असलेले पंतप्रधान narendra modi, गृहमंत्री अमित शहा, संरक्षण मंत्री राजनाथ सिंग, परराष्ट्र मंत्री एस जयशंकर आणि संकटमोचक ajit doval यांच्या खंबीर पाठिंब्याशिवाय भारतीय सैन्य ही मोहीम पूर्ण करूच शकत नाही. त्यामुळे या सगळ्यांना, त्यांच्या दूरदृष्टीला आणि भारतीय सैन्याच्या शौर्याला सलाम. या सगळ्यांमुळे आपला भारत देश कधीच झुकणार नाही आणि संपूर्ण जगभरात तो ताठ मानेने वावरेल याची आता संपूर्ण देशवासियांना खात्री आहे. आजच्या भागात इथेच थांबते, पण हा भाग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच वेगवेगळ्या इंटरेस्टिंग विषयांसह आपण साप्ताहिक विवेकच्या चॅनलवर भेटणार आहोत. त्यामुळे साप्ताहिक विवेकच्या यूट्यूब चॅनलला आजच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.